चेन्नईवरुन पुण्याकडे येणाऱ्या भारत गौरव यात्रा रेल्वेमध्ये प्रवाशांना अन्नातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी मध्यरात्री घडली असून पुण्याकडे येत असताना रात्री जेवण केल्यानंतर प्रवाशांना त्रास होऊ लागला. यामुळे या प्रवाशांवर औषधोपचार करण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनवर तातडीने व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे. चेन्नईवरून पुण्याकडे येणारे ट्रेन मध्यरात्री पुण्यात आली. त्यावेळी ट्रेनमधील काही प्रवाशांना अचानक उलट्या तसेच मळमळीचा त्रास होऊ लागला. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरच त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर या प्रवाशांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले.
काल रात्री साधारणतः 12:30 वाजता चेन्नई वाया पुणे येणारी भारत गौरव ट्रेन जी आहे त्यातल्या तब्बल 40 प्रवाशांना फूड पॉयझनिंगचा नामक त्रास जो आहे तो सहन करावा लागला आहे. या सर्वच्या सर्व 40 प्रवाशांना पुणे रेल्वे स्टेशनच्या जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील करण्यात आलं आणि त्यांना प्राथमिक उपचार दिल्यावरती हाती आलेल्या माहितीनुसार त्या 40 प्रवाशांची तब्येत जी आहे ती स्थिर आहे असं कळतंय. आणि ही तब्बल साधारणतः 2:30च्या सुमारास ही ट्रेन इकडनं परत आपल्या पुढच्या प्रवासी मार्गेच्या ठिकाणी निघालेली आपल्याला कळून येते. पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज news.